बातमी आहे संजय राऊत यांच्यावर झालेल्या टीकेसंदर्भात. संजय राऊतांवर सत्ताधाऱ्यांनी टीका केलेली आहे. बेलवर सुटलेला माणूस बेताल वक्तव्य करू शकतो असं म्हणत संजय राऊतांवर सत्ताधाऱ्यांनी निशाणा साधलाय. सत्ताधाऱ्यांनी संजय राऊत यांना सुनावलेलं आहे. बेलवर सुटलेला माणूस काहीही वक्तव्य करू शकतो, बेताल वक्तव्य करू शकतो असं म्हणत संजय राऊतांनी केलेल्या टीकेला सत्ताधाऱ्यांनी उत्तर दिलंय.
माझी माहिती आहे, हा जो मारला गेलेला आरोपी आहे त्यांनी त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही भयंकर खुलासे केलेले आहेत. या अक्षय शिंदेने त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही खुलासे केलेले आहेत, ते समोर येऊ नयेत म्हणून त्यांनी मुळापासून हे सगळं संपवून टाकलं.
तर संजय राऊतांनी केलेल्या याच टीकेवर आता सत्ताधाऱ्यांनी काय उत्तर दिलेलं आहे ऐकूयात.
संजय राऊतच्या डोक्यावर झालेला हा परिणामाचं लक्षण आहे. इतका महामूर्ख माणूस राजकारणामध्ये सुद्धा बोलू शकतो, हे फक्त उबाठा गटामध्येच होतं. जेल भोगून आल्यानंतर सुद्धा बेलवर असलेला माणूस असा बेताल वक्तव्य करतो. मला वाटतं त्यांनी जो काही एन्काउंटर केलेला आहे संजय राऊतने उबाठा गटाचा आणि त्याची सुपारी दिली ती शरद पवारांनी, म्हणून तू तुझं काम कर, जनता ठरवेल कोणाचं एन्काउंटर करायचं.
अक्षय शिंदेनी केलेलं पाप, केलेलं कृत्य हे खरं म्हणजे बाहेरच्या देशात असता तर तिथल्या तिथेच गोळ्या घालून त्याला ठार मारला असता, परंतु आपली न्यायव्यवस्था थोडी वेगळी असल्यामुळे त्याला वेळ लागतो. परंतु त्यांनी जेव्हा जे पोलिसांवरती हत्यार उभारायचा प्रयत्न केला तेव्हा कोणी जरी असलं तरी ते सोडणार नाही. एक तर तुझं कृत्य काय आणि तू करतोयस काय, त्याच्यामुळे संजय राऊतचं डोकं फिरलंय, त्याला ठाण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल असं मला वाटतंय.